ज्येष्ठ बॉलीवूड अभिनेते dharmendra यांच्याविषयी वाईट बातमी समोर आलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर नेमकी बातमी अशी आहे की बॉलिवूड अभिनेते ज्येष्ठ अभिनेते dharmendra 2023 ते 2024मधील सिनेमामध्ये dharmendra यांनी काम करून आपल्या उत्कृष्ट अभिनयाचे दर्शन सर्वांना घडवलं होतं. dharmendra यांच्या चाहत्यांसाठी चिंता वाढणारे व्हिडिओ समोर आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये dharmendra ICUमध्ये ॲडमिट असताना दिसत आहेत आणि त्यांच्या डोळ्यावर एक मोठी चिकटपट्टी दिसत आहे. dharmendraचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून त्यांचे चाहते खूप काळजी करत असल्याचे दिसत आहेत. तर ICUमध्ये ॲडमिट करण्याचं नेमकं कारण काय आहे हे अद्याप समोर आलेलं नाही आहे. तरी त्यांचे चाहते खूप चिंता व्यक्त करत आहेत आणि ते लवकर बरे व्हावे याची प्रार्थनाही देवाकडे करत आहेत. dharmendra यांना अशा अवस्थेत बघून चाहत्यांच्या मनामध्ये काळजीचा तुफान पसरलेला आहे. अभिनेता या दुःखातून लवकरात लवकर बरा व्हावा म्हणून चाहत्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून यांना सदिच्छा दिल्या आहेत. dharmendra यांच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झालं तर आगामी 21 सिनेमात ते झळकणार आहेत. या सिनेमात dharmendra यांच्यासोबत जयदीप अग्रवाल, सिकंदर खेर हे कलाकार पाहायला मिळणार आहेत. तर तुम्हाला dharmendra आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलच्या वतीने dharmendra यांची प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर धन्यवाद.